शेतकऱ्याचा दबाव आणणारा गट नाही आहे. सगळ्यांच्या लॉबीज आहेत, पण शेतकऱ्याची लॉबी नाही आहे. शेतकऱ्याचा दबाव आणणारा गट नाही आहे. मी ज्यांच्या विचारांवर श्रद्धा ठेवतो ते शरद जोशी हे शेतकरी संघटनेचे नेते होते, ते द्रष्टे नेते होते. त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की आता शेतमालाचे भाव ठरवणं आपल्या हातात नाही आहे. साखरेचे भाव ब्राझील ठरवतं. तुम्ही ब्राझीलमध्ये गेलो तीनदा, तिथे.
पहिल्यांदा तर <clears throat> गडकरी साहेब, तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने, कारण सर्व शेतकऱ्यांनी आता हे लक्षात घ्यायला हवे. साहेबांनी जे सांगितले, सगळ्यांचा गट आहे, सगळ्यांच्या लॉबीज आहे, फक्त शेतकऱ्यांचे गट नाही आणि शेतकऱ्यांचा एकजूट नाही. जर शेतकरी एकजूट झाला तर सर्व काही प्रश्न मार्गी लागतील आणि शेतकऱ्याला सरकार खोटं आश्वासन देणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी संघटनेशी एकजूट व्हावे आणि येत्या 12 तारखेला सरकारला दाखवून द्यावे की शेतकऱ्यांचा पण एक गट आहे आणि शेतकरी पण सरकारवरती दबाव आणू शकतो. नाथांच्या भूमीपासून पैठण तालुक्यातून आपण ही सुरुवात करूयात. स्वाभिमानी शेतकरी संघटनेशी एकजूट होऊन सरकारला दाखवून देऊयात. जय जवान, जय किसान.